जेव्हा आपल्याला वारंवार सेकंड ट्रायमेस्टर अबॉर्शन म्हणजे चौथ्या, पाचव्या, सहाव्या महिन्यात अबॉर्शन्स होत असतात, तेव्हा आपल्याला ॲबडॉमिनल स्टिच घालावा लागतो. कित्येक वेळेला पेशंट मला म्हणतात, पण असं का? आम्ही तर ऐकलंय टाका हा योनिमार्गातून घातला जातो, पण त्याला काही कारण आहेत. आता माझी एक पेशंट होती, तिची सहा वेळा विसाव्या आठवड्यात, एकविसाव्या आठवड्यात, तेविसाव्या आठवड्यात अबॉर्शन झाली होती. जवळजवळ पाच वेळा तिने योनिमार्गातला टाका घातला होता, तरीसुद्धाही अबॉर्शन झाली होती. सहाव्या वेळेला ती आपल्याकडे आली तेव्हा तिला आपण ॲबडॉमिनल स्टिच म्हणजे पोटावरून टाका घातला आणि तो टाका घातल्यावर तिला पूर्ण दिवसाचं बाळ झालं. आता तो टाका कसा उपयोगी आहे तो तुम्हाला मी सांगते. आता हे आप गर्भाशयाचं चित्र आहे. हे गर्भाशय आहे, ही एक फॅलोपियन ट्यूब आहे, ही दुसरी आहे, या दोन्ही बाजूला ओव्हरीज आहेत. एक्सटर्नल ऑस हा योनिमार्गात असतो, इंटरनल ऑस ऑस हा पोटात असतो. जेव्हा आपण व्हजायनल टाका घालतो तेव्हा आपण इथे जो लोअर एंड असतो ना सर्विक्सचा, गर्भाशय मुखाचा, तिथे टाका घालतो. पण जेव्हा आपण पोटावरून टाका घालत असतो म्हणजे पोट उघडून किंवा लॅप्रोस्कोपिकली, तेव्हा तो आपण इथे स्टिच घालतो. त्यामुळे हा फर्म स्टिच होतो आणि त्यामुळे बेबीला प्रोटेक्शन मिळते आणि पूर्ण दिवसाची डिलिव्हरी होण्याची संभावना वाढते.